धर्मासाठी जगणारा माझा राजा होता, धर्मासाठी मरणारा माझा छत्रपतींचा छावा होता. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं गुणगान आहे. तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, मैत्रीसाठी प्राण रोखले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. मैत्रीसाठी प्राण आपल्या निधड्या छातीवर. प्राण म्हणाले मावळे भरोसा ज्या राजावर. गड किल्ल्याच्या दगडावर शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, जात पातना धर्म मानितो जगला माणुसकीवर, जात पातना धर्म मानितो जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्यासी शिवभक्तांच्या हृदयावर.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
महाराज, छत्रपती शिवराय नसते तर आज आपण या धर्ममंडपात नसतो महाराज, नसतो. आपण नमाज पाडील असता, आता गोल टोप्या घालून नमाज पाडावं लागले असते महाराज. आज शिवरायामुळे तो राजा जर जन्माला आला नसताना काय आपलं भाग्य आहे राव, काय भाग्य आपलं. आपलं भाग्य म्हणजे एक तर भारत देशामध्ये जन्माला आलो आणि दुसरं भाग्य आपण महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो आणि तिसरं भाग्य आपण शिवरायानंतर जन्माला आलो. कदाचित शिवरायांच्या अगोदर जन्माला असतो तर आपण म्हणलो असतो त्याला गोल टोप्या घालू. हा, ही सगळी पुण्य कुणाची आहे? कुणाची? अजिबात इकडं ताकद दाखवू नका. काय महाराज, काय बलिदान आहे माझ्या छाव्याचं. तुम्ही छावा चित्रपट पाहिला का? सगळ्यांनी पाहिला का? ते म्हणतात सगळ्यांनी पहा बरं का. हा छावा चित्रपट पाहिला ना? हा, थिएटरला जाऊन पाहिला पाहिला ठीक आहे, नाही पाहिला ज्यांनी त्यांनी मोबाईलवर पहा, नाही पाहिला तर तुम्ही गावात स्क्रीन लावून पहा. आता बऱ्याचशा जणांचे गावात स्क्रीन लावून बऱ्याच गावामध्ये तो पाहिला, पण प्रत्येकाने पाहावा असा चित्रपट आहे. हा, प्रत्येकाने पाहावा असा चित्रपट आहे. तुम्हाला स्क्रीन लागली तर मी माझ्या मित्राची स्क्रीन देईन बुवा, तुम्हाला बिनधास्त तुम्ही पहा, फक्त पैसे द्या त्याचे. <laughs> तुम्ही पाहू शकता. महाराज, काय बलिदान आहे त्या छत्रपती शिवरायांचं, काय बलिदान आहे. आज ते नसते तर आपण आतापर्यंत कथा केली नसते. आज आपल्याला सुरक्षा आहे, आज आपल्याला कसलीच भीती नाही इथे कथा करण्यामध्ये, कारण माझ्या राजाने एवढं स्वराज्य निर्माण केलेलं आहे. म्हणून आता तुमच्यासाठी सगळ्यासाठी माझ्या छत्रपती शिवरायांचा पोवाडा आपण या ठिकाणी म्हणणार आहोत. माझ्या राजाचा पोवाडा आहे महाराज.